मी भीमराव कडाळे पाटील, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस मुंबईमध्ये जंगी असा साजरा केला जातोय. कलानगर आणि मुंबईच्या दादर सगळ्या मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाचे बॅनर आणि जोरदार असा वाढदिवस साजरा करण्यात आलेला आहे. आणि या वाढदिवसाला उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी राज ठाकरे हे निघाले होते सकाळी आणि त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आणि राज ठाकरे यांनी त्यांना शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये जे चाललं होतं दोन ठाकरे बंधू एकत्र येणार, त्याचीही कुठंतरी नांदी म्हणावी लागेल. आता विरोधक असं म्हणत होते की हे दोघं एकत्र येणार नाहीत, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी अशी उलथापालथ आज घडलेली. आज उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस आहे, 65वा वाढदिवस उद्धव ठाकरे यांचा आहे आणि या वाढदिवसानिमित्तानं राज ठाकरे हे या वाढदिवसाला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. सकाळी राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या बंगल्यावरती जाऊन त्यांना वाढदिवसाचे शुभेच्छा दिल्या, गुच्छ दिला आणि त्यांचं मिट्टी मारून स्वागत देखील करण्यात आलेलं आहे. आता उद्धव ठाकरे हे वयाने मोठे आहेत, राज ठाकरे हे लहान आहेत. महाराष्ट्रामध्ये या दोघा भावांची युती होणार नाही याच्यासाठी भारतीय जनता पक्ष हे आटोक्याने प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांची शिवसेना देखील आटोक्याने प्रयत्न करत आहेत, आटोकाट प्रयत्न करतायत. हे काल परवा आपण ऐकलं असेल की उदय सामंत यांनी सांगितलं की मी राज ठाकरे यांची भेट घेणार आहे, शिवसेना आणि मनसेची युती घडवण्यासाठी आपण भेट घेणार आहे, जेवायला तिथं जाणार आहे असं सांगितलं. परंतु तो जेवाय जाण्याचा कार्यक्रम आता तो लांबलेला आहे. त्यांना जेवायला जे कोंबडं बकरं काय कापायचं होतं ते आता चरायला सोडलंय असंच म्हणता येईल, म्हणजे महाराष्ट्रातली जनता म्हणते. तर बघा, आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर महाराष्ट्रातल्या अनेक महानगरपालिकेमध्ये याचा परिणाम दिसेल. बहुता मुंबई महापालिका, मुंबई, नाशिक, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पनवेल, पालघर अशा ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत या महानगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम आपल्याला दिसून येईल. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र जर आले तर मात्र या या मुंबई आणि मुंबईच्या परिसरात आजूबाजूला एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ होताना आपल्याला दिसून येते. भारतीय जनता पक्षाने बघा मुंबई कशी बी जिंकायची असं चंग बांधलेलं आहे. आता मुंबई जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षाचं जोरदार अशी फिल्डिंग लावलेली आहे भारतीय जनता पक्षाने, परंतु मुंबई जिंकणं त्यांना कठीण होऊन बसलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने कालच जाहीर केलं की फक्त मुंबई महापालिका भारतीय जनता पक्ष स्वतःच्या हिमतीवरती लढवणार आणि इतरत्र ठिकाणी महायुती असेल आमची, म्हणजे राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे गट साथ असेल. म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदेची ताकद मोठ्या प्रमाणात आहे, परंतु भाजप तिथं घुसखोरी करते आणि एकनाथ शिंदे यांना मुंबईमध्ये घुसखोरी करून देणं म्हणजे हा देखील अन्यायकारक विषय आहे. आता पाठीमागच्या काळामध्ये मराठी माणसाच्या विषयासाठी राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले होते, हे देखील आपण पाहिलेलं आहे. हे दोन्ही बंधू एकत्र आले होते, भली मोठी अशी सभा मुंबईमध्ये झाली होती, जिथं परप्रांतीयांनी सभा काढली होती. मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढला होता, त्याच ठिकाणी मनसे आणि उद्धव ठाकरेची शिवसेनेने मोर्चा काढला. त्यानंतर मात्र महाराष्ट्रातलं वातावरण ढवळून निघालं आणि आता जवळपास 20-22 वर्षांनी राज ठाकरे हे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात म्हणजे शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या घरी गेले, म्हणजे बाळासाहेबांचं जे घर आहे या ठिकाणी गेले आणि उद्धव ठाकरे यांना भेटले आणि भरभरून असे शुभेच्छा दिल्या त्यांना वाढदिवसानिमित्तानं. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की या दोघा भावांची युती एकंदरीत झालेली दिसते आणि ह्या युतीमुळं भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये सन्नाटा पसरलाय असं एकंदरीत आपल्याला दिसतंय. परंतु <clears throat> जे राजकारण महाराष्ट्रातलं आहे हे मात्र ढवळून निघालेलं आहे असंच ह्या एकंदरीत विषयावरून आपल्याला दिसून येतंय. आता हे दोन्ही बंधू एकत्र येऊ नये म्हणून कितीतरी जणांनी प्रयत्न केलेले आहेत, परंतु ते प्रयत्न असफल ठरलेत असं आपल्याला दिसून येतंय. तर बघा आता येणाऱ्या काळामध्ये देखील यांच्या युतीबाबत तसंच काय निर्णय फायनल येतोय ते देखील आपल्याला वेळोवेळी दिसणारच आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.